shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. महाड येथे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडला होता. यानंतर महाराष्ट्रात या घटनेचा विरोध प्रचंड असंतोष निर्माण झाला. ठिकठिकाणी माजी मंत्री आव्हाड यांचा निषेध विविध संघटना तसेच पक्षाकडून करण्यात आला. नगर शहरातील दिल्लीगेट परिसरात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याचं दहन करण्यात आले. यावेळी हिंदू राष्ट्र सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. तर हिंदू राष्ट्र सेना नगर शहराच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांना माजी जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई करण्याबाबत निवेदन पाठवणार असल्याचं सांगण्यात आलंय. लॉजवर घेऊन जात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना नगर तालुक्यातील इमामपूर शिवारात घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून तरुणाविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात अत्याचार पोक्सो कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदिनाथ लोंढे असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. अद्याप त्याला अटक करण्यात आलेली नाही. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. फिर्यादी अल्पवयीन मुलगी नगरमध्ये राहते व अकरावीमध्ये शिक्षण घेते. तिची आदित्यसोबत ओळख होती. आदित्यनाथ ओळखीचा फायदा घेत तिला दुचाकीवरून बुधवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास इमामपूर शिवारात एका लॉजवर नेलं. लग्नाचे आमिष दाखवून बळजबरीने अत्याचार करायला घडलेला प्रकारच कोणाला सांगितलं तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. दरम्यान सदरचा प्रकार फिर्यादीत अल्पवयीन मुलीचे नातेवाईकांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी रात्री एमआयडीसी पोलीस ठाण्यात गाठून पोलिसांना माहिती दिली. एमआयडीसी पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून आदिनाथ लोंढे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तारकपूर परिसरातील सिंग रेसिडेन्सी हॉटेलच्या रूममध्ये तरुण मृत अवस्थेत आढळून आलाय. प्रकाश जयकिसन जाकोटिया असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान त्याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबतची माहिती वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर समजेल असं पोलिसांनी सांगितले. प्रकाश जाकोटिया हॉटेलच्या रूममध्ये बेशुद्ध अवस्थेत असल्याची माहिती मॅनेजर थॉमस अरुण फर्नांडिस यांनी बुधवारी रात्री तोफखाना पोलिसांना दिली. त्याला रुग्णवाहिकेतून जाकोटिया यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. जाकोटिया हे नगरमध्ये कशासाठी आले होते, त्याचा हॉटेलमध्ये मृत्यू कोणत्या कारणातून झाला याबाबत पोलीस तपास करतात. व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून विचार विनिमय होत असतो. या माध्यमातून एकमेकांमध्ये सलोखा निर्माण होतो. व्यापाऱ्यांपुढे ऑनलाईन व्यवसायाची स्पर्धा असून यामध्ये टिकण्यासाठी सावेडी व्यापारी असोसिएशनने काम करावे असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. सावेडी उपनगर व्यापारी असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली आहे. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला आहे. गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांसाची विक्री करणाऱ्या दुकानावर एमआयडीसी पोलिसांनी छापा टाकला. नागापूर येथील चक्रधर मंदिराच्या पाठीमागे बाजूस असलेल्या राजवाडा भागात बुधवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. आदिल अमीन कुरेशी, साईफ नूर कुरेशी, वसीम कदीर कुरेशी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. नागापूर परिसरात बेकायदेशीरपणे गोमांस विक्री केली जात असल्याची माहिती एमआयडीसी पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे एमआयडीसी पोलिसांनी छापा टाकून ही कारवाई केली. सुमारे साडेपाच हजार रुपये किमतीचे पस्तीस किलो गोमांस, वजन काटा, लोखंडी सत्तूर जप्त करण्यात आला. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.